शामराव सुतार, राहणार पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. रडू नको मागं म्हणा का तुम्ही. रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. रडू मी पाण्याला जाते बाळा,
मी पाण्याला
जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
अंगड टोपड तुला घालाया देते. अंगड टोपड तुला घालाया देते. घालाया देते निबाय मी पाण्याला जाते. घालाया देते निबाय मी पाण्याला जाते. घालाया देते निबाय मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते.
दही दूध लोणी तुला खायला देते. दही दूध लोणी तुला खायला देते. खायला देते नि बाय मी पाण्याला जाते. खायला देते नि बाय मी पाण्याला जाते. खायला देते नि बाय मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाण्याला जाते.
रडू नको बाळा.
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते
नि पाणी येते देते. पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते. पाण्याला मध्ये मध्ये बोलू नको सखी.
पाणी
घेऊन येते. मोत्याचा चेंडू तुला खेळाया देते, मोत्याचा चेंडू तुला खेळाया देते, खेळाया देते नि बाय मी पाण्याला जाते, खेळाया देते नि बाय मी पाण्याला जाते, खेळाया देते नि बाय मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते नि
पाणी घेऊन येते, पाण्याला
जाते नि पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी तुला विनविते राधा, एका जनार्दनी तुला विनविते राधा, विनविते राधा आणि आता ऐक गोविंदा, विनविते राधा आणि आता ऐक गोविंदा, विनविते राधा आणि आता ऐक गोविंदा.
पाण्याला जाते,
रडू नको. पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते, पाण्याला जाते
नि पाणी घेऊन येते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते.
ए रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते.
नको बाळा मी पाण्याला जाते,
जाते, रडू नको बाळा
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते, पाण्याला जाते नि पाणी घेऊन येते.
आई नाही बाप नाही आदा नको.